कोल्हापूर शहरातील 64 झोपडपट्ट्यांपैकी 11 ठिकाणी प्राधान्याने प्रॉपर्टी कार्ड वितरणाचे काम सुरू आहे. याबाबत राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी अमोल येडगे व संबंधित विभागाचे अधिकारी यांच्यासमवेत आढावा बैठक घेतली. या बैठकीत राजेश क्षीरसागर यांनी शहरातील झोपडपट्टी धारकांना प्रॉपर्टी कार्ड देण्याबाबत गतीने काम करण्याच्या सूचना जिल्हा प्रशासनासह महापालिकेला दिल्या. यावेळी कोर्टतीर्थ यादवनगर वसाहतीमधील झोपडपट्टीधारकांना 15 दिवसात प्रॉपर्टी कार्डचे वितरण करण्याचे निर्देश दिले. तसेच संकपाळनगर माळी कॉलनी येथील रस्ते आणि मोकळ्या जागेबाबत शिथिलता देणे आवश्यक असून याबाबत संचालक नगर रचना पुणे यांना दूरध्वनीद्वारे त्यांनी आवश्यक सूचना केल्या. या बैठकीला महानगरपालिका अतिआयुक्त राहुल रोकडे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, जिल्हा भूमी अभिलेख अधीक्षक शिवाजी भोसले, महापालिकेचे हर्षजित घाटगे, जिल्हा सह आयुक्त नगर विकास नागेंद्र मुतकेकर, महापालिका प्रधानमंत्री आवास योजनेचे युवराज जबडे उपस्थित होते.